नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक भरतीचा आज झालेला पेपर पाहणार आहोत. तर आजच्या पेपरमध्ये नेमके कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, चला तर मग पाहूया. तर पहा, पहिला प्रश्न आहे, विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर किती आहे विधान परिषदेची सदस्य संख्या? तर 78 आहे. आणि मित्रांनो, तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की विधानसभेची सदस्य संख्या किती आहे आपल्या महाराष्ट्रातील? तर 288 आहे, लक्षात ठेवा. यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका मित्रांनो. विधान परिषदेची सदस्य संख्या आहे 78 आणि विधानसभेची सदस्य संख्या आहे 288. चला पुढचा प्रश्न, अजिंठा आणि वेरूळ लेणी हे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? तर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यात आहेत अजिंठा आणि वेरूळ लेणी. विद्यार्थी मित्रांनो, आपण काल जो पेपर झालेला आहे 1 जुलैचा, तर त्या पेपरचा अनालिसिससुद्धा आपण आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्ही अजून तो व्हिडिओ पाहिला नसाल तर पाहून घ्या, कारण मित्रांनो परीक्षेमध्ये प्रश्न रिपीट होतात, त्यासाठी तुम्हाला लक्षात येईल की कशा प्रकारचे प्रश्न विचारले जात आहेत परीक्षेमध्ये. चला पुढचा प्रश्न आहे, पूर्व पश्चिम घाट यांना जोडणारा पर्वत कोणता आहे? तर पूर्व आणि पश्चिम घाट यांना जोडणारा पर्वत आहे निलगिरी पर्वत. चला पुढचा प्रश्न, 74वी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये कलम जे महत्त्वाचे कलम आहेत त्यावरती सुद्धा परीक्षेत प्रश्न विचारले जात आहेत. तर या टॉपिकचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. यावरती सुद्धा आपण एक स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे, महत्त्वाचे जे कलम आहेत त्यावरती आपण चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला आहे मित्रांनो, तर नक्की पहा तो व्हिडिओ. एकदम व्यवस्थित आणि सोप्या भाषेमध्ये आपण सर्व काही घेतलेलं आहे त्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर पहा मित्रांनो, 74वी घटना दुरुस्ती ही कशाशी संबंधित आहे? तर शहरी स्थानिक स्वराज्य संस्थांशी म्हणजेच नगरपालिकेशी संबंधित आहे 74वी घटना दुरुस्ती. या दुरुस्तीने शहरी भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांना संविधानिक दर्जा दिला आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, लोकसभेत किती सदस्य असतात? तर 543 सदस्य असतात लोकसभेमध्ये. चला पुढचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, मौर्य घराण्याची राजधानी कोणती आहे? तर पाटलीपुत्र आहे. त्यालाच आधुनिक पाटणा या नावाने सुद्धा ओळखतात. मौर्य घराण्याची राजधानी आहे पाटलीपुत्र. नेक्स्ट क्वेश्चन, दक्षिण पठारावरील नद्यांची नावे सांगा. तर दक्षिण पठारावरील नद्या कोणत्या आहेत? तर गोदावरी आणि कृष्णा नद्या आहेत, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, पेशवानी वसईचा तह कधी केला होता? तर 31 डिसेंबर 1802ला केलेला आहे पेशव्यांनी वसईचा तह.
मुंबई हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश कोण आहेत? तर आलोक आराधे यांची मुंबई हायकोर्टचे मुख्य न्यायाधीश म्हणून सध्या नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, राज्यपाल यांना पदावरून दूर करण्याचा अधिकार कोणाला असतो? तर राज्यपालांना त्यांच्या पदावरून दूर करण्याचा अधिकार हा राष्ट्रपती यांच्याकडे आहे. पुढचा प्रश्न, आशियाई कुस्ती स्पर्धेत सुवर्णपदक कोणी जिंकले आहे? आशियाई कुस्ती स्पर्धा 2025मध्ये सुवर्णपदक कोणी जिंकले? तर मनीषा भानवाल हिने 62 किलो वजनी गटामध्ये आपल्या भारताला सुवर्णपदक जिंकून दिले आहे, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न विचारण्यात आलेला आहे, एरो इंडिया 2025 कोठे आयोजित करण्यात आले? तर याचे आयोजन हे बँगलोर या ठिकाणी करण्यात आलेले आहे. चला, पुढचा प्रश्न आहे, छत्रपती संभाजी महाराजांनी कोणाला छंदोकामात्य ही पदवी दिली? तर कवी कलश यांना ही पदवी दिलेली आहे. कोण आहेत मित्रांनो ते? तर छत्रपती संभाजी महाराजांचे ते जिवलग मित्र होते कवी कलश, त्यांना छंदोकामात्य ही पदवी त्यांनी दिलेली आहे. चला, पुढचा प्रश्न आहे, 2024-25मध्ये EPF व्याजदर किती आहे? तर 8.25% आहे. आपल्या भारताचा 2024-25मध्ये EPF व्याजदर आहे 8.25%. कोणत्या राज्यात जांभा खडक आढळतो असा प्रश्न आहे. तर केरळ राज्यामध्ये आहे जांभा खडक आणि या खडकाचा रंग कसा आहे? तर लालसर आहे. चला, पुढचा प्रश्न, धनप्रभारित कण कोणते आहेत? तर धनप्रभारित कण असतात प्रोटॉन. पहा मित्रांनो, हे अणूच्या केंद्रकामध्ये असलेले धनप्रभारित कण आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कर्नाटक राज्याला लागून किती जिल्हे आहेत? तर 7 जिल्हे आहेत कर्नाटक राज्याला लागून. आनंदीबाई पटेल हे कोणत्या राज्याच्या राज्यपाल आहेत? तर उत्तर प्रदेशच्या राज्यपाल आहेत आनंदीबाई पटेल. तर मग मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल कोण आहेत सध्या, असाही प्रश्न तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारला जाऊ शकतो. तर आपल्या महाराष्ट्र राज्याचे सध्याचे राज्यपाल आहेत CP Radhakrishnan, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न, रझिया सुलतान यांच्या वडिलांचे नाव काय आहे? तर शमसुद्दीन इल्तुतमिश हे नाव आहे रझिया सुलतान यांच्या वडिलांचे. चला, नेक्स्ट क्वेश्चन आहे, सरदार पटेल यांना सरदार ही पदवी कोणत्या चळवळीनंतर देण्यात आली? तर बारडोली सत्याग्रह झाल्यानंतर सरदार पटेल यांना सरदार ही पदवी देण्यात आलेली आहे. तर या बारडोली सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले होते? तर सरदार पटेल यांनी केले होते. राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर उपराष्ट्रपती असतात राज्यसभेचे पदसिद्ध अध्यक्ष. मानवी हृदयाला किती कप्पे असतात? तर 4 कप्पे आहेत मानवी हृदयाला. इंद्र सराव कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात आला? तर कोणत्या दोन देशादरम्यानचा हा इंद्र सराव आहे? तर भारत आणि रशिया या दोन देशादरम्यानचा हा इंद्र सराव आहे मित्रांनो.
नेक्स्ट क्वेश्चन, भारतातील सर्वात मोठा क्षेत्रफळाच्या दृष्टीने जिल्हा कोणता आहे? तर गुजरात राज्यातील कच्छ हे आहे आपल्या भारतातील सर्वात मोठा क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा आहे. नेक्स्ट क्वेश्चन पहा, पियुष गोयल हे कोणत्या मतदारसंघातून निवडून आले आहेत? तर ते उत्तर मुंबई या मतदारसंघातून निवडून आलेले आहेत पियुष गोयल. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला तुमच्या परीक्षेची तयारी करण्यासाठी सामान्य ज्ञान म्हणजेच GK GSची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या PDFमध्ये मित्रांनो आपण सर्व काही महत्त्वाचे प्रश्न कव्हर केलेले आहेत. जे काही महत्त्वाचे टॉपिक आहेत जे वारंवार परीक्षेमध्ये विचारले जातात ते सर्व काही तुम्हाला या PDFमध्ये पाहायला मिळेल. आणि त्याचबरोबर ही PDF जी आहे ती वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि मित्रांनो, त्याचबरोबर ज्यांना कोणाला चालू घडामोडीची जानेवारी ते जून म्हणजेच मागील 6 महिन्याची चालू घडामोडीची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या PDFमध्ये मागील 6 महिन्यामध्ये जे काही महत्त्वाचे टॉपिक झालेले आहेत ते सर्व टॉपिक आणि मंथली क्वेश्चन्स आपण कव्हर केलेले आहेत. तर ज्यांना कोणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका मित्रांनो. दिलेल्या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला कॉल करायचा नाही आहे मित्रांनो, कॉलवर कोणताही रिप्लाय दिला जाणार नाही. ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा, तिथे तुम्हाला त्याबद्दल संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि मित्रांनो, तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांनासुद्धा शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.